मोडनिंब येथील lavani सम्राज्ञी प्रमिला लोदगेकर सूर्यवंशी यांना भारत सरकारचा नाट्यसंगीत अकॅडमीचा उस्ताद बिस्मिल्ला खान युवारत्न पुरस्कार नुकताच delhi येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला आहे. महाराष्ट्रीयन lavani प्रकाराला प्रमिला लोदगेकर यांनी आपल्या कलेने वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले आहे. त्यामुळे lavani क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री माननीय गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते व इतर सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार delhi येथे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरमध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. अकलूज येथील lavani स्पर्धेत सलग 3 वर्षे प्रथम क्रमांक मिळवून हॅट्रिक केली आहे. त्याचबरोबर अकलूज येथील lavani स्पर्धेचा मानाचा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील lavani puraskar प्रमिला लोदगेकर यांना मिळाला आहे आणि गोवा येथे भास्कर भूषण यांचा प्राईड ऑफ इंडिया पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा lavani कलावंत पुरस्कार यासह अनेक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. भारत सरकारच्या वतीने परदेशात अनेक ठिकाणी आयोजित कार्यक्रमात त्यांनी आपली lavani कला सादर केली आहे. या पुरस्काराने कलाक्षेत्रातून त्यांचं कौतुक होत आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.